सर, आज शहीद दिवस आहे. तरुणांना कशा प्रकारे सांगाल, कारण शहीदांचं योगदान जे आहे ते भारत देशासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आजच्या दिवशी काय आवाहन कराल आणि शहीदांना कशा प्रकारे श्रद्धांजली व्हाल?
आपण सर्व देशवासियांना माहीतच आहे की आज 23 मार्च या दिवशी भारताचे महान क्रांतिकारक शहीद भगतसिंग यांना इंग्रजांनी 1930मध्ये फाशी दिली होती. फक्त शहीद भगतसिंग यांना दिलेली फाशी आणि त्यांचं जहाल होणं हे आपल्या भारतीय समाजाला माहीत आहे. परंतु भगतसिंग एक दार्शनिक होते, एक चिंतक होते, एक लेखक होते, एक पत्रकार होते. ते महान व्यक्तिमत्व होतं. वयाच्या 23व्या वर्षी <clears throat> इंग्रजी सत्तेला चॅलेंज करणं आणि त्यांना हे सांगणं की तुम्ही मला फासावर लटकवू नका, मला एक युद्ध तुमच्या विरोधात युद्ध केल्याचं घोषित करा आणि ज्याप्रमाणे सैनिकाला गोळीने उडवलं जातं त्याप्रमाणे मला गोळीने उडवा, मला फासावर लटकवू नका. ही जी त्यांची देशाप्रती असलेलं एक महान विचार आहेत ते आजच्या आम्हा सर्व युवकांना प्रेरणा देणारं आहे. वयाच्या 23व्या वर्षी फक्त त्यांनी इंग्रजांच्या विरोधात उठावच केले नाही, इंग्रजी संसदेमध्ये बॉम्ब हल्ला करून तो आवाज इंग्लंडपर्यंतच पोहोचवला नाही, त्यांनी काही इंग्रज अधिकाऱ्यांचे खूनच केले नाही, तर त्यांनी देशाला फार चांगले चांगले संदेश दिलेले आहेत. त्यांच्या लेखातून ते 2 वृत्तपत्राचे त्यावेळेस संपादक होते. बऱ्याच जगातील काही देशामध्ये झालेल्या क्रांती झालेल्या ज्या होत्या त्या क्रांतीवर त्यांनी अभ्यासपूर्ण लेख लिहिलेले आहेत. ते आजही आपल्या जवानांसाठी फार अभ्यासपूर्ण आहेत, त्याचं वाचन केलं पाहिजे. जरी आपण आज मोबाईलच्या युगात असलो तरी देशाप्रती असलेली आपली देशभक्ती जी आहे ती कोणत्याही माणसाने विसरू नये. आज आपण इस्रायलसारखा छोटासा देश एवढ्या बलाढ्य आजूबाजूनी घेरलेल्या सगळ्या बलाढ्य देशांशी लढतोय, त्याचं एकमेव कारण आहे देशभक्ती. देशासाठी असलेले आपलं देणं आपण देशासाठी काही लागतो. आपण जरी सीमेवर जाऊन लढू नाही शकलो तरी देशांतर्गत कायद्यांचं पालन करणं, समाज चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये राहणं, आपल्यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही हे पाहणं हे आपलं कर्तव्य आहे. आजच्या दिवशी मी सर्व तमाम युवक आणि युवतींना आवाहन करू इच्छितो की आज परिस्थिती अशी आहे की आपल्याला कोणत्याही इंग्रज किंवा परकीय शक्ती ज्या देशावर राज्य करतात त्याच्या विरुद्ध नसेल लढायचं तरी खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्या विरुद्ध आपल्याला लढायचं आहे. मग त्यामध्ये गरिबी असेल, सायबर क्राईम असेल, वेगवेगळे समाजावर होणारे दुष्प्रवृत्ती करत असलेले अन्याय असतील किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्या विरुद्ध आपल्याला लढायचं आहे आणि आपल्याला एक सक्षम भारत, एक सुदृढ भारत आणि विकसित भारत निर्माण करण्यासाठी प्रत्येकाने आपलं योगदान द्यायचं आहे.
सर, खरं तर 23व्या वर्षी देशासाठी बलिदान देणं एक मोठी क्रांती म्हणता येईल आणि त्याचंच देशभक्तीचं जर उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्र पोलीस हे एक जिवंत उदाहरण आहे. ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता महाराष्ट्र पोलीस सदैव जनतेच्या सेवेसाठी रुजू असतं. तर नेमकी ही ऊर्जा मिळते कुठून महाराष्ट्र पोलिसांना?
भारताचे महान सुपुत्र शहीद भगतसिंग, जसे आपण म्हणालात, वयाच्या 23व्या वर्षी हसत हसत फासावर चढले. त्यांच्याकडून नक्कीच प्रेरणा मिळते, परंतु ही महाराष्ट्र भूमी ही छत्रपती शिवरायांच्या पावन पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे आणि इथे जो जन्म घेतो तो आपण सर्वजण इथले मनाने आणि शरीराने शूरवीरच आहोत. आणि आपण जसं विचारलं की पोलिसांना सतत काम करण्याची प्रेरणा कुठून मिळते, तर या भूमीमध्ये मोठमोठे शूर आणि पराक्रमी वीर जन्माला आलेले आहेत, त्यांनी देशासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे. तर त्यांची आठवण नेहमी आम्ही सतत ठेवत असतो आणि त्याच भावनेतून काम करत असतो. आमचं जे काम आहे, जे आम्ही स्वीकारलेलं आहे, ते जनतेची सेवा करणं आणि या महान विभूतींच्या सतत आठवणी मनात ठेवून आम्ही ही जनतेची सेवा करत असतो.